नर्मदे हर. बघा, आम्ही धनाजे आहे ना, जो आश्रम आहे ना, तो आश्रम सोडून आहे ना मी पुढं आलेलो आहे. एक धनाजे खुर्द आणि धनाजे बुद्रुक. आता धनाजे खुर्दमध्ये आहे ना धनाजे आश्रम आहे आणि उदय नदी त्याच्या शेजारून चालते. हे उदय नदी आहे, तर त्याच्या शेजारून चालते उदय नदी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आम्ही आहे ना आज आहे ना 19 तारीख आहे, 19 तारीख आहे आणि मी आहे ना हे धडगावच्या पुढं आलो होतो. एक 4 किलोमीटर, 4 किलोमीटर अंतरावरून आहे ना आत्ता आत्ता निघालेलो आहे. लई थंडी आहे फुल. तर हे सर्व परिक्रमावासी आहेत ना, थोडे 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 बिना आंघोळीचे पण भरपूर आलेत. पूजा बिजा करून देवीची निघालेलो आहे. तर पुढे जाणार, पुढे जाऊन थोडा तर चालल्याच्या नंतर थोडी गरम होईल अंग. थंडी फुल आहे. नर्मदे हर, नर्मदे अरे बघा, हे सुरवाणी आहे, सुरवाणीची आश्रमशाळा आहे. आश्रमशाळा आम्ही आहे ना भुजगाववरून आहे ना परत सुरवाणीला आलो आहे. सुरवाणी, ते सुरवाणी आणि सुरवाणीच्या नंतर आम्हाला जायचं खुटामोडी. खुटामोडी हे आम्ही आहे ना आजही शूलपाणी जंगलामध्येच आहे. शूलपाणी जंगलामध्ये ही आदिवासी मुलं आहे ना, आदिवासी आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेमध्ये आदिवासी मुलं आहेत आणि शाळेमध्ये सकाळी थंडी भरपूर आहे. थंडी आम्ही 7:30 वाजता, 7:45 वाजता निघालो. थंडी फुल असल्यामुळं फुल थंडी होती आज, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं लेट आहे. लेट असल्यामुळं आम्ही आमच्या अशा परिक्रमा करण्यास थोडी लेट सुरुवात केली आजच्या दिवशी. आज आहे 19 तारीख, 19/11/2025. हे बघा, हे आश्रमशाळा आहे, आश्रमशाळा आहे. आता आम्ही चाललो आहे खुटामोडी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हो का, आपल्याला सुरवानी घाट आहे ना, हा घाटात आहे ना, घाटात न जाता आहे ना, पुढं बिल्डिंग दिसते का, एक शॉर्टकट आहे हापस्यापासून, एक हॉटेल आहे, हॉटेलच्या इथून आहे ना हॉटेल आहे, त्या हॉटेलपासून आहे ना हॉटेल लागेल आपल्याला, ते घाट आहे आणि तिथं हॉटेलच्या बाजूला आहे ना बरोबर आहे एक आहे ना हापसा आहे, हापशाच्या बाजूला म्हणजे पंप आहे ना, त्या पंप आहे, त्या पंपाच्या बाजूने बरोबर शॉर्टकट आहे आणि ते शॉर्टकट आहे. हा जो सुरवानी घाट आहे तो हॉटेलच्या बरोबर बाजूने. एकदा सुरवानीला आलो ना आपण, म्हणजे धडगाव, धडगाव पास केल्याच्या नंतर तुम्हाला भुजगाव, भुजगाव पास केलं ना तर सुरवानी, सुरवानी या लागली का सुरवानीच्याच पुढं आलं का उतरलं का घाट लागेल. घाट लागला का तुम्हाला घाट लागला का बरोबर तुम्हाला सांगतो, एक घाटाच्या बाजूला हॉटेल आहे, हॉटेलच्या तिथेच बाजून रोड आहे, पंप आहे. म्हणजे तुमच्या जवळजवळ 4-5 किलोमीटर वाचतात. तो म्हणजे घाटातून न जाता खाली उतरायला थोडा शॉर्टकट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे पूर्ण शूलपाणी जंगल. नर्मदे हर, नर्मदे हर. राम नर्मदे हर. हे बघा, आम्ही आहे ना आता आहे ना घाट, पूर्ण घाट पास करून आलो आहे, पूर्ण घाट. आणि घाट पास करून सर्व घाटातून आहे ना एंट्रीला गाव शॉर्टकट मारला, एंडलाच आलेलो आहे. म्हणजे लय पुढं आलो, डायरेक्ट आम्हाला एक गाव लागलेलं आहे आणि पूर्ण एक नाला पास करून आलो. हो गया. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण सुरवानी घाट पास करून आलो. सुरवानी घाट पास करून आल्याच्यानंतर आहे ना मोजरा, मोजरा हे गाव लागलं. मोजरा गाव आहे बघा, पाठीमागून परिक्रमावासी येतात, पाठीमागून येतात आणि पुढून हे सर्व माता राणी मैया चाललेले आहेत, सर्व गुजरातचे. आणि आम्ही आता मोजरा ह्या गावात आहे. नर्मदे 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 हर. हे बघा, आता आपण आहे ना खंडबाराच्या इथं आलो. हे नर्मदा परिक्रमा रोड आहे. आपल्याला आहे ना खुटामोडीला आहे ना एक आहे ना अन्नक्षेत्र, म्हणजे अन्नक्षेत्र आहे. इथे आपल्याला इथून 5 किलोमीटर अंतर आहे बरोबर. या इथून 5 किलोमीटर अंतरावरती आहे ना तर आपल्याला जायचं आहे. इथून 5 किलोमीटर अंतर आहे, अंतरावरती जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, हे फटाल देवी आहे ना, आपल्याला एक बालभोग भेटतो इथे फटाल देवी. आपण ज्यावेळी धडगाववरून निघल्याच्या नंतर आहे ना आपल्याला बालभोग भेटतो. फटाल देवी हे कुंडल आहे, कुंडल येते धडगाव, कुंडल. धडगाववरून निघल्याच्या नंतर आपल्याला कुंडल, कुंडल गावामध्ये आलो का आपल्याला फटाल देवी, फटाल देवी आश्रम आहे. फटाल देवी आश्रमच्या इथे आपल्याला बालभोग भेटतो, बालभोग. आणि आपण आता पुढं धडगाव येथे जाणार आहे. धडगाव बरोबर आपल्याला धडगाव इथून एक 5 किलोमीटर अंतरावरती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आहे ना खुटामोडीला चालू आहे. कुंडल, आता कुंडल आश्रम आहे हा. कुंडल आश्रमावरून आल्याच्या नंतर खुटामोडीला चाललो. खुटामोडीला हे आपले जे परिक्रमा असते ना, उदय नदी आहे. उदय नदीमध्ये आपले जे कपडे वगैरे सर्व आहे ना धुवून साफ करून सुकवत असतात. ही उदय नदी आहे बरोबर. शूलपाणी जंगलामध्ये आपल्याला आत्तापर्यंत ही उदय नदी आहे ना 4 वेळा लागलेली आहे, बरोबर 4 वेळा लागलेली आहे ही उदय नदी. भरपूर वेळा आपल्याला शूलपाणी जंगलातून आहे ना आपल्या परिक्रमावासींसाठी सेवा देत असते ही उदय नदी. ही उदय नदी 4 वेळाला लागलेली आहे आपल्याला बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.